हा दादा बोल. हो, इव्हेंटचीच तयारी चालू आहे. अरे हो, तुम्ही नका काळजी करू, येईन मी रात्री लवकर घरी. शपथ. हा, बाय.
एखाद्याला खरं वाटावं म्हणून आपण एखाद्या व्यक्तीची शपथ का घेतो बरं?
शपथ घेतो कारण कारण त्या व्यक्तीवर आपलं खूप प्रेम असेल, ती आपल्या खूप जवळची असेल आणि ती आपल्याला कधीच सोडून जाऊ नये असं वाटत असेल आणि म्हणूनच आपण त्या व्यक्तीची शपथ घेतली की समोरच्यालाही खरं वाटतं.
वा, भारी आहे.
ए, तू येणारच ना परवा इव्हेंटला?
अरे हो, नक्की येईल मी.
बघा, मागच्या वेळेसारखी टांग देऊ नकोस.
<laughs> नाही अगं, ह्यावेळेस मी नक्की येणार आहे, तुझी शपथ.
आई शपथ, आई शपथ, आई शपथ, तुझ्यावर प्रेम करतो मेरी जाना. हे आई शपथ, तुझ्यावर प्रेम.